अदानी कंपनीतील महाघोटाळ्याची चौकशी ईडी का करत नाही, असा सवाल मुंबई congress अध्यक्षा खासदार वर्षा गायकवाड यांनी केलाय. केंद्रात नरेंद्र modi सरकार आल्यापासून मागील 10 वर्षात लाडका उद्योगपती योजना सुरू असून modi सरकारच्या आशीर्वादाने अदानी कंपनी देशाची संपत्ती भ्रष्ट मार्गाने लुटत आहे. हिंडनबर्ग अहवालातून अदानीच्या घोटाळ्याचा फुगा फुटला असून भाजपाचे modi सरकार अदानीच्या भ्रष्टाचाराला पाठीशी घालत असल्याचं दिसतंय. विरोधी पक्षांच्या नेत्यांवर कारवाई करणारी ईडी अदानी कंपनीच्या घोटाळ्याकडे मात्र डोळे बंद करून पाहत आहे. अदानीच्या महाघोटाळ्याची ईडी चौकशी करा, अशी मागणी मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा खासदार वर्षा गायकवाड यांनी केली आहे. अदानी महाघोटाळ्याची चौकशी ईडीनं करावी या मागणीकरिता खासदार वर्षा गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली मुंबई काँग्रेसने ईडी ऑफिसवर हजारोंचा मोर्चा काढला. हा मोर्चा अडवण्याचा प्रयत्न पोलिसांनी केला, पण कार्यकर्ते हटले नाही. त्यांनी रस्त्यावरच ठाण मांडलं. यावेळी खासदार वर्षा गायकवाड बोलताना म्हणाल्या, हिंडनबर्गने अदानी कंपनीतील घोटाळा पुराव्यासह उघड केल्यानंतर या घोटाळ्याची चौकशी करण्याची जबाबदारी सेबीकडे देण्यात आली होती, पण सेबीच्या प्रमुख माधवी बुच याच या घोटाळ्याच्या लाभार्थी असल्याचं समोर आलं. मग चोरी करणारा चौकशी कसा करेल? शेअर बाजारात सर्वसामान्य आणि मध्यम वर्गातील लोकांनी आपल्या कष्टाचा पैसा गुंतवलाय, तोही सुरक्षित राहिला नाहीये. विरोधी पक्षांच्या नेत्यांवर धडक कारवाई करणारी ईडी अदानी कंपनीचा महाघोटाळा उघड झाला तरी त्यांची चौकशी का करत नाही, असा प्रश्न गायकवाड यांनी केलाय.
अरे वर्षा ताई काच करो.
और पुलिस ने जो दबाने का कोशिश किया है राज्य सरकार के कहने के ऊपर, मैं राज्य सरकार से कहना चाहती हूँ, हम इस लोकतंत्र में जीते हैं, संविधान को मानते हैं. ये लड़ाई ऐसे ही जारी रहेगी जब तक ज्वाइंट पार्लियामेंट्री कमेटी नहीं बनेगी, जब तक माधवी बुच को आप उस पद से नहीं हटाओगे और अडानी समूह की पूरी इंक्वायरी नहीं लगाओगे, तब तक ये लड़ाई हम लोग लड़ेंगे.
प्रतिनिधी अनुभव भागवत, news today 24, Mumbai.